सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कांदा व्यापाराच्या व्यवहारात तब्बल एक कोटी एकसष्ट लाख पाचशे त्र्याहत्तर रुपये रकमेची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात तिघा परप्रांतीय व्यक्तीविरुद्ध गुरुवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यापारी विलास जनार्दन दरंदले यांनी फिर्याद दिली आहे. जिल्ह्यात ब वर्ग असलेल्या श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर या तीन नगर परिषदांसह क वर्गाच्या जामखेड, राहाता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदा, पाथर्डी, देवळाली प्रवरा, शिर्डी नगर परिषदा तर एकच नेवासा नगरपंचायतीची निवडणुकीच्या प्रचाराने जोर धरला असून शुक्रवारी अर्ज माघारीचा अखेरचा दिवस असल्याने अंतिम लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला आपल्याला अडथळे ठरू शकणाऱ्या उमेदवारांना माघारीसाठी गळ घालण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. संगमनेर शहरालगत असलेल्या घुलेवाडी शिवारातील महादेव मंदिराजवळ कोयत्याने वार करून तरुणाच्या हाताचा पंजा तोडल्याची धक्कादायक घटना सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली आहे. याबाबत याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रेणुका दिलीप वाकोडे यांचा मुलगा साई वाकोडे आणि त्याचे मित्र तन्मय गोसावी व तेजस सातपुते हे घुलेवाडीला कुणाल गुंजाळला भेटण्यासाठी जात होते. त्याचवेळी महादेव मंदिरासमोर बंटी आरगडे व त्याचे दोन अनोळखी साथीदार त्यांनी साईवर कोयत्याने जीवघेणे हल्ला केला. अकोले पंचायत समितीच्या मवेशी ब्राह्मणवाडा शेंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे चार कोटी चौदा लाख रुपयांच्या अपहार प्रकरणात चार लिपिकांना निलंबित करण्यात आले आहे. दरम्यान समितीच्या परीक्षणात तीन कोटी चौसष्ट लाख पाच हजार चारशे रुपयांचा अपहार करण्यात आल्याचे निष्पन्न झाले असल्याने आरोग्य केंद्रातील कनिष्ठ सहाय्यक भीमाशंकर शशिकांत देशमुख, मंदार श्रावणा पावडे, परिचय युवराज मारुती डगळे, आरोग्य सहाय्यक बाळासाहेब रामराव लोंढे यांनी दोन कोटी पंचवीस लाख एकावन्न हजार रुपये अपहार रक्कम न भरल्याने राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावरील घोडेगावातील तीन मजली माता घोडेश्वरी फर्निचर या दुकानाला वीस सप्टेंबरच्या रात्री दहा चाळीस वाजता भीषण आग लागली. यात अंदाजे दीड कोटी रुपयांचे नुकसान झाले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घोडेगाव बसस्थानक जवळ सचिन व सुजित सुभाष चोरडिया यांचे फर्निचरचे भव्य शोरूम आहे. या शोरूमला दिनांक वीस रोजी रात्री दहा चाळीस वाजता आग लागल्याचे लक्षात आले. त्यामुळे तत्काळ गावातील युवकांनी पुढाकार घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केला, पण आग वाढतच असल्याने परिसरातील अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आले. सदर इमारत दोन्ही बाजूने बंद असल्याने आग आटोक्यात येत नव्हती. आग लांबवर दिसत असल्याने भयानक चित्र दिसत होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या शेअर मार्केट फसवणूक प्रकरणाच्या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी साईनाथ कल्याण कवडे याला मदत करणाऱ्या तिघा जणांना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. अपहरण करण्यात आलेली रक्कम ॲस्टिक सोल्युशन्स या फर्ममधील कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर झाल्याचे तपासात स्पष्ट झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. नुकसानीनंतर शासनाने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक हजार पाचशे सहा कोटी एक्केचाळीस लाख रुपये इतक्या अनुदानाची तरतूद केली आहे. जिल्ह्यातील एकूण आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांचे नुकसान नोंदवण्यात आले असून त्यापैकी पाच लाख चाळीस हजार सातशे छप्पन्न शेतकऱ्यांना एक हजार दोन कोटी सत्तावीस लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे. अद्याप पंच्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस शेतकऱ्यांचे ई केवायसी प्रलंबित असल्याने त्यांचे अनुदान जमा होऊ शकले नाही. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने श्रीरामपूर तालुक्यात धुमाकूळ घातला आहे. बिबट्या जेरबंद करण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरेही लावले आहेत. एक लहरे शिवारातही पिंजरा लावला होता, त्यात एक कुत्राही ठेवला होता. मात्र बिबट्याने मोठ्या शिताफीने पिंजऱ्यातूनही कुत्रा पळवल्याने शेतकऱ्यांमध्ये दहशत वाढली आहे. आता त्याच पिंजऱ्यात शेळी बंदिस्त करून ठेवण्यात आली आहे. पाथर्डी ते कल्याण एस टी बसमधील प्रवासादरम्यान पोलीस निरीक्षकांच्या पत्नीचा मोठा ऐवज चोरीस गेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बसमध्ये शेजारी येऊन बसलेल्या अनोळखी महिलेनं संधी साधून पर्समधील सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास केल्याची फिर्याद पाथर्डी पोलिसात दाखल करण्यात आली आहे. कोंबड्या ठेवून पाहिल्या, शेळीचेही आमिष दाखवले, तरीही बिबट्या पिंजऱ्यात अडकत नसल्याचे पाहून ग्रामस्थांनी प्रयोग म्हणून एक कुत्र्याचे पिल्लू पिंजऱ्याच्या सुरक्षित ठिकाणी ठेवले. अखेर बिबट्याने आपल्या आवडीची शिकार पाहून कुत्र्याची मेजवानी घेण्यासाठी पिंजऱ्यात प्रवेश केला आणि पंधरा दिवसाच्या प्रतीक्षेनंतर तो पिंजऱ्यात जेरबंद झाला. दरम्यान एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला असला तरी आणखीन एक ते दोन बिबटे परिसरात असल्याच्या चर्चेने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.